नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, दीपा ही साक्षीला शोधण्यासाठी ती तिच्या घरी आलेली असते, पण तिच्या घराला लॉक असतं. आता दीपा ही विचार करत असते, साक्षी घराला टाळं कसं काय आहे? तेवढ्यातच आता शेजारची बाई चाललेली असते. आता दीपा ही विचारत असते, तुम्ही साक्षीला ओळखता का? त्याच्यावरती ती बाई म्हणत असते, हो. दीपा म्हणत असते, मी तिची मैत्रीण आहे. ती बाई म्हणू लागते की अच्छा, म्हणजे काल रात्री त्या तुमच्याबद्दल बोलत होत्या. दीपा म्हणत असते, कोण? ती बाई सांगत असते, साक्षी काल रात्री तुमच्याबद्दल बोलत होती आणि ती चक्कर येऊन खाली पडली. तिला इथल्या आदित्य हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. आता दीपा ही विचार करू लागते की साक्षीला अचानक काय झालं, ती अचानक अशी चक्कर येऊन कशी काय पडली? आता दीपा घाबरते आणि ती धावत पळत ही हॉस्पिटलमध्ये जायला निघते. श्वेता ही आता घरची कामं करत असते आणि ती कांदा कापत असते. आता दोन्ही मुली तिथे येतात आणि त्यांना असं वाटत असतं की श्वेता आंटी ही रडत आहे. कार्तिकी आता म्हणत असते, आपण विचारूयात का ती का रडते? दोन्हीही मुली आता विचारू लागतात, श्वेता आंटी तू का रडतेस? आता श्वेता म्हणू लागते की तुमच्या आईमुळे. तुमची आई बाहेर हिंडायला गेली आणि मला कामं करायला लागतात. आता कार्तिकी म्हणत असते, रोज आमचीच आई कामं करते, तू एक दिवस केलं तर काय होईल? आता श्वेता म्हणत असते, जास्त चुरूचुरू बोलू नका. कार्तिकी आता म्हणत असते, ती साक्षी आंटीला सॉरी म्हणायला गेलेली आहे. आता श्वेता इथे विचार करत असते की नक्की काय घडलं असेल. ती मुलींकडून काढून घेण्यासाठी आता मुलींना प्रश्न विचारत असते. तेवढ्यातच आता तिथे सौंदर्या येते. सौंदर्या म्हणत असते, इथे काय चौकशी चालू आहे? आता सौंदर्या चिडते आणि दोन्ही मुलींना म्हणते, तुम्ही जा बरं तुमच्या रूममध्ये. सौंदर्या म्हणत असते, काय ग, तुला माहिती काढून घ्यायची आहे ना तर ती मला विचार ना, त्या लहान मुलींना काही विचारतेस? आणि चौकशी करण्यापेक्षा घरातली कामं कर. तुला माहीत आहे ना कपडे हे सगळं अजून तुला धुवायचं आहे ते. सौंदर्या ही आता श्वेताची चांगलीच खरडपट्टी काढते. आता सौंदर्या गेल्यानंतर श्वेता चिडते आणि म्हणत असते, ह्यांचं जरा जास्तच चाललंय. तर इकडे आता दीपा ही हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि ती विचारत असते की साक्षी कुठे आहे? नर्स आता सांगू लागते की साक्षीला ॲडमिट केलेलं आहे. तेवढ्यातच आता तिचा नवरा येतो आणि नवरा म्हणत असतो, दीपा तू मला सांगशील का नक्की काय झालं आहे ते? कारण तुझ्याकडून आल्यापासून साक्षी ही आजारी आहे आणि मला कळलंच पाहिजे की नक्की काय झालं आहे ते. दीपा म्हणत असते, साक्षीची तब्येत कशी आहे पण? तिचा नवरा म्हणत असतो, खूप क्रिटिकल आहे, पण तू मला सांग त्या दिवशी काय घडलं होतं ते. आता साक्षीचा नवरा हा दीपाला प्रश्न विचारत असतो आणि दीपाच्या डोळ्यासमोर तो घडलेला सर्व प्रकार आलेला असतो आणि तो घडलेला प्रकार आता पाहून तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तेवढ्यातच आता तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणत असतात, खरं तर आपल्याला लवकरात लवकर आता ऑपरेशन करावं लागेल, कारण त्यांच्या पोटामधला अल्सर हा फुटलेला आहे आणि इथे दोन्हीही सर्जन नाहीयेत, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर काही तो डिसिजन घ्यावाच लागेल. इकडे आता दीपाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता दीपा विचार करत असते, मी कार्तिकला फोन करून बघते. तर इकडे आता कार्तिक हा दोन्ही मुलींबरोबर खेळत बसलेला असतो. तेवढ्यातच त्याला आता दीपाचा कॉल येतो. दीपा सांगत असते, अरे कार्तिक, लवकरात लवकर आदित्य हॉस्पिटलमध्ये ये. कार्तिक म्हणत असतो, पण काय झालं? आता दीपा ही सांगू लागते की साक्षीच्या पोटामधील अल्सर हा बस्ट झालेला आहे आणि इथले दोन्ही सुद्धा सर्जन नाहीयेत, त्यामुळे तू लवकरात लवकर आता हॉस्पिटलमध्ये ये आणि तू सर्जरी कर. तितक्यातच आता नर्स फोन घेते आणि ती नर्स म्हणत असते, सर इथे आपले दोन ऑपरेट करणारे आहेत ना, उपाध्याय आणि मेहता, ते दोघेही आज नाहीयेत, त्यामुळे ऑपरेशन हे लवकरात लवकरच केलं पाहिजे, त्यामुळे तू लवकर या आणि योग्य तो निर्णय घ्या. असं म्हणत आता नर्सही कार्तिकला सर्व सिच्युएशन ही सांगत असते. तेवढ्यातच आता दीपा कॉल घेते. दीपा म्हणत असते, कार्तिक तू कर ना ऑपरेशन. कार्तिक म्हणत असतो, दीपा हे प्रॅक्टिकली शक्य नाहीये, एक स्पेशालिस्ट आहेत लहाने, मी त्यांना येताना घेऊन येतो, मग डॉक्टर हे ऑपरेशन करतील. दीपा म्हणत असते, ठीक आहे कार्तिक, तू ये लवकर. कार्तिक म्हणत असतो, हो पण तू पॅनिक होऊ नकोस, मी साक्षीला काही सुद्धा होऊन देणार नाही. आता कार्तिक हा दोन्ही मुलींना सांगत असतो की साक्षीची तब्येत बरी नाहीये, मी हॉस्पिटलला निघालेलो आहे, तुम्ही दोघेही आजी आजोबांकडे जा आणि त्यांना त्रास देऊ नका. इकडे हॉस्पिटलमध्ये साक्षीची तब्येत ही खूपच नाजूक झालेली असते. रोहन हा नुसताच रडत असतो. रोहन म्हणत असतो, आई तू लवकर बरी हो, मला तू ह्या अवस्थेत बघवत नाहीये. साक्षी म्हणत असते, बाळा रडू नकोस. साक्षीचा नवरा देखील आता साक्षीला म्हणत असतो, तू काही टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. पण साक्षीला हा त्रास काही सहन होत नसतो, तिला खूप पेन होत असतात. आता तेवढ्यातच तिथे दीपा येते. दीपा म्हणत असते, साक्षी हे कसं झालं अचानक? साक्षी आता सांगू लागते की मलाच काही समजलं नाही, अचानक पोटात दुखू लागलं आणि चक्कर येऊन पडली. दीपा आता म्हणत असते, तू काळजी करू नकोस, कार्तिक इकडे येत आहे आणि लवकरात लवकर तुझं ऑपरेशन होईल. ऑपरेशनचं नाव काढल्यानंतर साक्षी म्हणते, माझं ऑपरेशन? त्यावर दीपा म्हणत असते, तू टेन्शन घेऊ नको, अगं काही नाही एवढं छोटंसं ऑपरेशन आहे, पण तू लवकरच बरी होशील. ऑपरेशनचं नाव काढल्यावर आता साक्षी म्हणत असते, दीपा मी या सगळ्या गोष्टीतून बरी होईल ना गं? दीपा म्हणत असते, अगं रोहन समोर असं काही बोलू नकोस, कारण तो बघ ना किती घाबरलेला आहे आणि काही सुद्धा होणार नाही. तुला बेस्ट डॉक्टर कार्तिक घेऊन येतोय आणि तुझी तेच ट्रीटमेंट करणार आहेत. रोहन म्हणत असतो, आई तू असं नको ना काही बोलू. साक्षी म्हणत असते, हो बाळा, मला काही सुद्धा होणार नाहीये. साक्षी आता दीपाला म्हणत असते, दीपा तू एक काम कर, रोहन हा खूप घाबरलेला आहे, तू त्याला घरी घेऊन जाशील का? दीपा म्हणत असते की अगं हे काय विचारणं झालं का, मी त्याला घरी घेऊन जाईल. आता साक्षीचा नवरा म्हणत असतो, हो दीपा, मी इथे साक्षीची काळजी घेईल, तू रोहनला घेऊन जा. असं म्हणत आता इकडे दीपाला दोघं जणी घरी घेऊन रोहनला जायला सांगतात, पण रोहन घरी जायला तयार नसतो. रोहन म्हणत असतो, मी आईला सोडून कुठे सुद्धा जाणार नाही. दीपा म्हणत असते, अरे त्या दोघी पण आहेत ना तुझ्याबरोबर खेळायला, आईची तब्येत बरी झाली की आपण परत यायचं आहे इकडे, असं ती रोहनला आता तयार करते आणि त्याला घरी घेऊन जाते.
पण रोहन हा परत पुन्हा वळून बघतो आणि आईला मिठी मारतो. साक्षी म्हणत असते, बाळा तू आता घरी जा, माझं ऑपरेशन झालं की आपण भेटूच की, असं म्हणून आता रोहन हा साक्षीला मिठी मारतो आणि दीपा ही आता त्याला घेऊन घरी जाते. साक्षी ही आता इकडे खूप बेचैन असते आणि तिला नवरा तिचा समजवतो. तर इकडे आता सौंदर्या म्हणत असते, कार्तिक कुठे गेला आहे काही समजत नाही. तेवढ्यातच तिथे दोन मुली येतात आणि त्या दोन मुली सांगत असतात की साक्षी मावशीची तब्येत अचानक बिघडलेली आहे, तिचं ऑपरेशन करायचं आहे, तिची तब्येत खूप क्रिटिकल आहे. आता सौंदर्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो. ललित आता लगेच फोन लावतो आणि साक्षीची चौकशी करू लागतो. आता त्याला समजतं की साक्षीचं ऑपरेशन करायचं आहे आणि तिचा अल्सर हा बस्ट झालेला आहे. आता ललित हा सौंदर्याला घडलेला सर्व प्रकार सांगत असतो. सौंदर्या म्हणत असते, काय हे झालं आहे साक्षीच्या बरोबर, मला तर आता खूपच काळजी वाटायला लागली. ललित म्हणत असतो, काळजी करू नकोस, कार्तिक हा डॉक्टरांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलेला आहे. तितक्यातच आता सौंदर्याच्या कानावरती ओंकारचा रडण्याचा आवाज येत असतो. आता सौंदर्य ही आवाज देत असते श्वेता, पण श्वेता ही काही आवाज देत नसते. ललित म्हणत असतो, जा बरं तूच बघ ओंकार का रडतोय ते. तर इकडे आता श्वेता ही रूम मध्ये झोपलेली असते आणि ओंकार हा एकटाच रडत असतो. सौंदर्य ही आता दार वाजवते आणि श्वेता दार उघडते. सौंदर्या म्हणत असते, अगं ये मूर्ख मुली, ओंकार रडतोय ना, झोपलेस काय? श्वेता म्हणत असते, तुम्ही जा इथून, मी बघते त्याला. सौंदर्या आता आतमध्ये येते आणि ओंकारला पाहते, तर बघते तर दुधाची बॉटल ही संपलेली असते. सौंदर्या म्हणत असते, तुला कळत नाही का त्याला भूक लागली ती? आता श्वेता म्हणत असते, थोड्याच वेळापूर्वी पाजलं होतं की, मला ना या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आलेला आहे, शी काढा शू काढा, घरातली सगळी कामं करा. सौंदर्या म्हणत असते, अगं हे तुझं मुलं आहे ना, मग त्याचं करायचं सुद्धा तुला कंटाळा आलेला आहे, जा ही दुधाची बॉटल भरून आण. असं म्हणत आता सौंदर्या ही श्वेता दुधाची बॉटल भरून आणण्यासाठी पाठवून देते. सौंदर्या आता बाळाबरोबर बोलू लागते आणि ओंकारला म्हणत असते, कशी आहे रे तुझी आई, तिला साधं तुला दुधाची बॉटल सुद्धा आणायला कंटाळा येतो आणि तुझी मावशी सगळ्या जगाचा भार ही डोक्यावर घेऊन बसते आणि ओंकार बरोबर खेळायला लागते. तर इकडे आता दीपाने रोहनला घरी आणलेलं असतं आणि ती त्या दोन मुलींना म्हणत असते, तुम्ही रोहन बरोबर खेळा. दोन्हीही मुली विचारत असतात की रोहन दादा तू इथेच राहणार का आता? सौंदर्या म्हणत असते की जास्त प्रश्न विचारू नका, रोहन दादाला रूममध्ये घेऊन जा आणि त्याच्याशी खेळा. आता सौंदर्या ही दीपाला विचारत असते, कशी आहे साक्षीची तब्येत? आता हॉस्पिटलमधले घडलेला सर्व प्रकार ही दीपा सौंदर्याला सांगू लागते. सौंदर्या म्हणत असते, दीपा तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. कार्तिक हा आता हॉस्पिटलमध्ये निघालेला असतो. तेवढ्यातच तिकडून एक माणूस येतो आणि तो दारू पित असतो आणि तीच दारूची बॉटल आता कार्तिकच्या हातावरती सांडते. तो माणूस म्हणत असतो, सॉरी सॉरी, खरं सांगू का माझी बायको ऍडमिट आहे. कार्तिक म्हणत असतो, तुमची बायको ऍडमिट आहे तो आणि तुम्ही असं बाहेर दारू पिताय. आणि तो सिक्युरिटीला बोलवतो आणि म्हणत असतो की आत्ताच्या आत्ता ह्या माणसाला हकलून द्या. कार्तिक हा आतमध्ये निघून जातो. तर इकडे आता दीपा ही देवासमोर हात जोडून उभी असते. दीपा ही आता विठोबाला सांगू लागते की साक्षी ही माझी एकुलती एक मैत्रीण आहे आणि तिने मला प्रत्येक सुखदुःखामध्ये साथ दिलेली आहे. तू लवकरात लवकर तिला बरं कर. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे साक्षीच्या रूममध्ये जेव्हा दीपा येते तेव्हा साक्षीची तब्येत ही खूपच पॅनिक झालेली असते आणि ती दीपाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती कार्तिक कार्तिक असं म्हणत असते, पण दीपा ही डॉक्टरांना आता हाक मारते. तोपर्यंत साक्षी ही बेडवरून खाली पडलेली असते. दीपा तिच्या जवळ येते आणि पाहते तर काय, साक्षी ही पूर्णपणेच बेशुद्ध झालेली असते. साक्षी ही आता बेशुद्ध झालेली पाहून दीपा ही खूपच घाबरून जाते. तेवढ्यातच तिथे कार्तिक येतो. आता या सगळ्यांमध्ये साक्षीने 2-3 वेळा कार्तिकचं नाव घेतलं असल्यामुळे दीपा ही गडबडते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.